या इकडं. नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, नमस्कार मंडळी, सगळ्याला नमस्कार आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं एक कारण आहे मंडळी, माझी ही नणंद आहे. ही कोण आहे? माझी नणंद आहे. आणि ह्या काही त्यांचं सासू सासरा आहे. तर माझ्या नंदाचं ही दोन्ही सासू सासरा आहेत माता बहिणीनो, आणि संगच देवाघरी दोघं गेलेले ते.
बरोबर. हो.
हे जे दोघं आहे ते हे सासू सासरे आहेत माझ्या नंदाचे, आणि हे दोघं संगच देवाघरी गेलेले आहेत. तर हे आज सांगण्यासाठी, इथं व्हिडिओ काढण्यासाठी मी आलेले आज. तरी सगळ्याला माहीत असावं की माझ्या नंदाने भरपूर सेवा केली यांची, आणि एका टायमाला दोघाचा पण जीव गेलेला आहे. तर त्यांनी त्यांच्या माघारी आता ही दोघं दिंडी जीव घालत होती, वारकरी येत होते जेवायला इथं.
या इथं.
तर आज पूर्ण वारकरी बोलवले तिथं.
पलीकडे मागे समजा.
या पाहुणबाई, तर या की, तर वारकरी बोलवले तिथं.
या इथं.
तर आज इथं दिंडी येणार आहे म्हणून त्या निमित्ताने मी पण आधी आले लवकर. पण माझ्या नंदानं सासू सासऱ्याची सेवा केली आणि त्यांचं म्हणजे एक महत्व आहे की बाबा पांडुरंगाची आणि रुक्मिणीची मूर्ती पंढरपूरहून आणून इथं स्थापना त्यांची केलेली आहे. बरोबर आहे ना?
हो.
आज किती वर्ष झालं ताई गेले ते?
आता ह्यांना 15 वर्ष.
15 वर्ष झालं. तर 15 वर्ष झाले यांना देवाघरी जाऊन. तर बघा किती नशिबाने दोघं नवरा बायको संघ देवाघरी गेलेले ते.
बरोबरच.
हा, 2 का 3 मिनिटाचा बी फरक झालेला नाही, लगेच लगेचच.
हा, नाही नाही, लगेचच.
तर मी सांगण्यासाठी इथं आलेले माझी ननंदाई आणि माझ्या नंदानी ह्यांच्यासाठी स्पेशली पूर्ण मंदिर बांधलेलं आहे शेतातच.
हा, त्यांच्या लिक्कीनं बांधले मंदिर.
तर हा, ते सगळेजणच तुम्ही ह्याच्यात सगळेजणच आले.
पोरी सुमित्रा ती. हो.
तर मी ह्यांच्यासाठी एक अभंग म्हणणार आहे सगळ्यासाठीच बरं का. हे पाहुणे आमची लय बोलकी बघा. हा, उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, फिरवी गोपनवरच्या वरी, फिरवी गोपनवरच्या वरी, आवाज गोंधळ माझा हिरवा गार, हुरडा खातो ज्ञानेश्वर, जोंधळा माझा हिरवा गार, हुरडा खातो ज्ञानेश्वर, उभी बाई गमाळ्यावरी, उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, फिरवी गोपनवराच्या वरी, फिरवी गोपनवराच्या वरी, ढवळ्या पवळ्याची जोडी खिलारी, विठ्ठल गाणं गातो मोटावरी, आव ढवळ्या पवळ्याची जोडी खिलारी, विठ्ठल गाणं गातो मोटावरी.
मम्मीला बोला मम्मीला बोला, मम्मीला.
निवृत्ती ज्ञान देवदार धरी, निवृत्ती ज्ञान देवदार धरी, अन फिरवी गोपनवराच्या वरी, आव फिरवी गोपनवराच्या वरी, उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, अन फिरवी गोपनवराच्या वरी, फिरवी गोपनवराच्या वरी. तुकाराम माझा शेतकरी, त्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. तुकाराम माझा शेतकरी, त्याच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी. उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, उभी मुक्ताबाई गमाळ्यावरी, अन फिरवी गोपनवराच्या वरी, फिरवी गोपनवराच्या वरी, आव फिरवी गोपनवराच्या वरी. झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेसे मना येत नाही नारायण. सुरपुरवाळीत बने ते सापडले केने, तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग. करणी आरती चक्र पाणी ववाळती, आज पुरले नवसा धन्य काळा दिवस. पहा पहा हो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा, तुका वाये टाळी उभा सन्निध जवळ. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आणि तुम्हाला एक सांगायचंय, ह्या का ही जी जोडी आहे ह्यांची मुलगी ह्या का ही आहे, ही मुलगी आहे आणि दोघी जणी नणंद भाऊजाई आहे ते बघ, त्यांची मुलगी आहे बरं का ही बघा.
ही नात आहे.
हा, ही नात आहे.